तर आज आपण आपल्या इथे कंटेनर बरोबर आहोत. इथे तुम्ही बघू शकतात मार्केटमध्ये सगळीकडे कंटेनर आहे. हा आपला कंटेनर आला इथे मिक्स व्हेजिटेबलचा, जो की लेमन, पोमोग्रेनेट आणि चिलीचा आहे. इथे आपले तीन कंटेनर वेगवेगळे लागले. तुम्ही बघू शकता आता आपण मार्केटमध्ये, जसं की तुम्हाला मागे सांगितलं की आपलं स्वतःचं सेटअप दुबई, इराण, टर्कीमध्ये आहे. तर आज आपण आपल्या दुबईच्या शॉपच्या बाहेर आहे आणि आज आपण आपला कंटेनर बघणार आहे. इथे तुम्ही बघू शकतात हा चिली आणि पोमोग्रेनेटचा कंटेनर आहे. तुम्ही फक्त चिली जरी भरली फोर्टी फीटमध्ये तरी साधारण तेहतीसशे ते छत्तीसशे बॉक्सेस येतात. मिक्समध्ये जरी तुम्ही भरतात पोमोग्रेनेट, लेमन किंवा चिली तरी तेवढेच येतात. इथे दुबई मार्केटमध्ये आम्ही नेहमी म्हणतो की दुबई हे फ्रेशर्स मार्केट नाहीये. इथे काम करताना तुम्हाला प्रॉपर गायडन्स लागतं, कसं काम करायचं हे सगळं तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. जर इथे तुम्ही बघितलं तर पोमोग्रेनेट आणि चिली हे सगळं पूर्णपणे इथे आलेलं आहे आणि त्यानुसार आता इथनं आपण सेल करतोय. ऑलरेडी हा जो माल आहे तो काही छोट्या ट्रक्समधनं पुढे माल विकला जातो. असंच जर तुम्हाला रिस्क फ्री अश्युअर बिझनेसमध्ये काम करायचं असेल तर तुम्ही खालती दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकतात आणि जास्तीत जास्त माहिती घेऊन आमच्याबरोबर रिस्क फ्री फिक्स प्रॉफिटमध्ये तुम्ही आमच्याबरोबर काम करू शकता.